नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर Class five Scholarship intelligence टेस्टमध्ये आज आपण बघणार आहोत चॅप्टर नंबर थ्री series. याआधी आपण चॅप्टर नंबर टू कंप्लीट केलेला आहे. त्यावरील व्हिडिओ जर आपण मिस केले असेल त्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर series या चॅप्टरमध्ये आपल्याला पाच प्रकारचे टॉपिक आहे. यामध्ये आहे numbers, figures, symbols, wrong term आणि लेटर्स. त्यामध्ये सगळ्यात पहिलं आपण बघूया नंबर्स. आता सिरीजमध्ये नंबर्सवरचे जे एक्झाम्पल्स आहेत ते सॉल्व करण्याकरता आपल्याला काय काय माहीत असायला पाहिजे. तर सर्वात आधी आपल्याला प्राईम नंबर्स माहीत असायला पाहिजे. त्यानंतर आपण यामध्ये बघा क्वेश्चन कसे विचारले जातात सिरीजमध्ये. जसं यामध्ये आपल्याला चार नंबर दिलेले आहेत आणि पाचवी नंबर आपल्याला शोधायची आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न यामध्ये येतात ज्यामध्ये आपल्याला दिलेल्या नंबरचं रिलेशन शोधायचं आहे. जसं पहिल्या नंबरवरून दुसरी नंबर कशी आली, दुसरी नंबरवरून तिसरी नंबर कशी आली, तिसरी नंबरवरून चौथी नंबर कशी आली आणि त्याच रिलेशननुसार आपल्याला इथे पाचवी नंबर शोधायची आहे. तर हे रिलेशन्स आपण कसे कसे शोधू शकतो? तर ही रिलेशन्स कधी असं होऊ शकते की दिलेले नंबर्स प्राईम नंबर्स आहेत का पाहावं लागेल, किंवा असं बघावं लागेल की पहिल्या आणि दुसरी नंबरचा डिफरन्स किंवा मल्टिपल्स आहे का, ॲडजसंट नंबर कोणाच्या मल्टिपल्स आहेत का, किंवा आपल्याला माहीत पाहिजे की whether the numbers are square, cubes किंवा नियरर टू देम, म्हणजे नंबर दिलेल्या स्क्वेअर्स आहेत का कोणाच्या, किंवा क्यूब्स आहेत का, किंवा स्क्वेअर किंवा क्यूबच्या जवळच्या नंबर आहेत का. त्यानंतर आपल्याला माहीत पाहिजे की या अशा प्रकारचे रिलेशन असू शकते की ज्यामध्ये आपण नंबरची ॲडिशन करून आप किंवा मल्टिप्लिकेशन करून किंवा डिव्हिजन करून असं रिलेशन इथे तयार झालेलं आहे का. त्यानंतर जर फ्रॅक्शन दिले असतील तर न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरमध्ये काही विशिष्ट रिलेशन दिलेलं आहे का, किंवा न्यूमरेटर लहान डिनॉमिनेटर मोठा, कितीने लहान कितीने मोठा अशा प्रकारचा राहू शकते, किंवा त्यामध्ये मल्टिपलसुद्धा राहू शकते. त्यानंतर यामध्ये whether there is an increasing or decreasing trend of first digit as well as the second and the third digit of the number, म्हणजे दिलेल्या नंबरचे डिजिट्समध्ये इन्क्रीजिंग किंवा डिक्रीजिंगचा ऑर्डरसुद्धा राहू शकतो. आणि the series form by adding the digits of numbers. कधी कधी असे होते की <clears throat> नंबर्समध्ये रिलेशन असतं की पहिल्या नंबरच्या डिजिटची ॲडिशन करून दुसरी नंबर बनली, दुसऱ्या नंबरच्या डिजिटची ॲडिशन करून तिसरी नंबर बनली, अशा पद्धतीचं काही रिलेशन आहे का ते आपल्याला इथे शोधायचं आहे. तर यामध्ये आपण बघूया exercise third exercise three point one जी आहे नवनीतच्या बुकमधून बघूया. क्वेश्चन नंबर वन आपल्याला काय दिलेलं आहे इथे, find the number which replace the question mark. इथे आपल्याला पाच नंबर चार नंबर दिलेले आहे आणि पाचव्या नंबरसाठी इथे क्वेश्चन मार्क दिला आहे. तर या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी दिलेल्या चार पर्यायापैकी कोणता पर्याय येईल ते आपल्याला शोधायचं आहे. तर यासाठी आपल्याला इथे रिलेशन शोधावं लागेल की दिलेल्या नंबरमध्ये काय रिलेशन आहे. जसं पहिली नंबर ट्वेंटी थ्री आहे, फिफ दुसरी फिफ्टी फोर आहे, नंतर एटी फाईव्ह आहे आणि वन हंड्रेड सिक्स्टीन आहे. तर ट्वेंटी थ्री आणि फिफ्टी फोरचं काय रिलेशन आहे इथं जर आपण बघितलं तर नंबर्स या इन्क्रीज होत गेलेल्या आहे, मोठ्या होत गेलेल्या आहे.
आता नंबर्स मोठे कधी होतात? जेव्हा नंबर्स ॲड करत जातो तेव्हा होते. दुसरी गोष्ट, मल्टिप्लिकेशन करत गेलं तर नंबर्स मोठ्या होत जातात. तर इथे जर बघितलं की ट्वेंटी थ्री नंतर फिफ्टी फोर कसं आलं, तर आपण जर फिफ्टी फोर आणि ट्वेंटी थ्रीचा डिफरन्स काढला तर आपल्याला तो डिफरन्स किती येतो? तर तो आला थर्टी वनचा. म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या नंबरचा डिफरन्स थर्टी वन आहे. दुसऱ्या आणि तिसरीचा बघूया, तेवढाच येतो का? तर eighty five minus fifty four जर केलं तर डिफरन्स इथे येतो five minus four one, eight minus five three, thirty one. मग इथे रिलेशन काय आहे की पहिल्या नंबरमध्ये थर्टी वन ॲड केले तर दुसरी नंबर येते, दुसऱ्या नंबरमध्ये थर्टी वन ॲड केले तर तिसरी नंबर येते, तिसऱ्या नंबरमध्ये थर्टी वन ॲड केले तर चौथी नंबर येते. ठीक आहे. मग चौथ्या नंबरमध्ये सुद्धा आपल्याला थर्टी वन ॲड करावं लागेल. म्हणजे वन हंड्रेड सिक्स्टीनमध्ये जर तुम्ही थर्टी वन ॲड केले तर ॲन्सर येते वन हंड्रेड फोर्टी सेवन. मग यापैकी option number two is correct answer. तर अशा प्रकारचं हे रिलेशन आहे. नेक्स्ट बघूया क्वेश्चन नंबर टू. काय दिलेलं आहे यामध्ये? Thirty one, thirty seven, forty one, forty three आणि क्वेश्चन मार्क. या नंबर जर तुम्ही बघितल्या तर या प्राईम नंबर्स आहेत आणि कॉन्झिक्युटिव्ह प्राईम नंबर्स आहेत, एकामागून एक येणाऱ्या. थर्टी वनच्या नंतरची प्राईम नंबर थर्टी सेवन आहे, थर्टी सेवनच्या नंतरची फोर्टी वन आहे प्राईम नंबर, फोर्टी वन नंतरची प्राईम फोर्टी थ्री आहे. आता फोर्टी थ्री नंतरची प्राईम नंबर कोणती आहे? तर ती आहे फोर्टी सेवन. ऑप्शनमध्ये आहे का? हो. तर option four is correct answer. Next बघूया question number three. Eight, fifteen, twenty four, thirty five. इथे जर तुम्ही बघितलं तर या नंबर्स या मोठ्या होत गेलेल्या आहे आणि जर तुम्ही लक्ष देऊन बघा, इथे हे एट ही नाईनपेक्षा कमी लहान आहे, फिफ्टीन हे सिक्स्टीनपेक्षा लहान आहे, ट्वेंटी फोर हे ट्वेंटी फाईव्हपेक्षा आहे, थर्टी फाईव्ह हे थर्टी सिक्सपेक्षा एकने कमी आहे. मग इथे कसं रिलेशन लावलेलं आहे बघा. तर इथे कसं रिलेशन लागलेलं आहे बघा. आपल्याला माहीत आहे की एट हे नाईनपेक्षा वनने कमी आहे. मग नाईन काय आहे? नाईन हा थ्रीचा स्क्वेअर आहे. म्हणजे जर थ्री मल्टिप्लाय थ्री केलं आणि त्याच्यातून वन मायनस केलं तर आपल्याला इथे मिळालेलं आहे एट. फिफ्टीन कसे आलेले आहे? फोर मल्टिप्लाय फोर केलं आणि त्यातून वन मायनस केलं तर आपल्याला मिळालेलं आहे इथे फिफ्टीन. ट्वेंटी फोर कसे आलेले आहे? जर फाईव्ह मल्टिप्लाय फाईव्ह केलं, त्यातून वन कमी केला तर आपल्याला मिळाले इथे ट्वेंटी फोर. थर्टी फाय कसे आलेले आहे? सिक्स मल्टिप्लाय सिक्स केलं आणि त्यातून वन मायनस केले तर आपल्याला इथे मिळाले थर्टी फाईव्ह. आता याच sequence नुसार इथे पुढची नंबर आपल्याला शोधायची आहे. थ्री मल्टिप्लाय थ्री केलं, मग four multiply four, five multiply five, मग सिक्स मल्टिप्लाय सिक्स. आता याच्यानंतर आपण काय करू शकतो? तर आपण करू सेवन मल्टिप्लाय सेवन आणि त्यातून वन मायनस करू. तर सेवन सेवन जा फोर्टी नाईन, फोर्टी नाईनमधून वन मायनस करा तर आपल्याला मिळेल इथे फोर्टी एट आणि हेच आपलं ॲन्सर आहे. म्हणजे option four is correct answer. Next बघा question number four.
तर यामध्ये आपल्याला series दिली आहे one twenty one, one sixty nine, two twenty five, two eighty nine आणि समोरचा नंबर शोधायचा आहे. जर तुमचे स्क्वेअर्स पाठांतर असतील तर तुमच्या लक्षात येईल की वन ट्वेंटी वन हा एलेवनचा स्क्वेअर आहे. ठीक आहे, तर वन ट्वेंटी वन कशी मिळाली? एलेवन इंटू एलेवन म्हणजे एलेवनचा स्क्वेअर झाला वन ट्वेंटी वन. त्यानंतर दुसरी नंबर आहे one sixty nine. One sixty nine कशी आली? थर्टीन मल्टिप्लाय थर्टी नाईन म्हणजे थर्टीनचा जर तुम्ही स्क्वेअर केला तर आपल्याला मिळाले वन सिक्स्टी नाईन. त्यानंतर two two hundred twenty five कसे येतात? जर आपण फिफ्टीन मल्टिप्लाय फिफ्टीन केले तर आपल्याला इथे मिळाले two hundred and twenty five. त्यानंतर टू एटी नाईन कसे आले? सेवन्टीन मल्टिप्लाय सेवन्टीन केले तर आपल्याला मिळाले टू एटी नाईन. आता याच नुसार याच क्रमाने पुढे आपण काय करू शकतो बघा, एलेवनचा स्क्वेअर, मग थर्टीनचा स्क्वेअर, फिफ्टीनचा स्क्वेअर, सेवन्टीनचा square, eleven, thirteen, fifteen, seventeen. याच्यानंतरची number कोणती घेऊ आपण? तर ती राहील नाईन्टीन. तर नाईन्टीन मल्टिप्लाय नाईन्टीन करूया. आता तुम्हाला नाईन्टीनचा स्क्वेअर पाठांतर असेल तर तुम्ही ते आन्सर लवकर सांगू शकता, नाहीतर मग असं करून बघायचं nineteen multiply nineteen, nine nine जा eighty one, carry eight, nine one जा nine plus eight seventeen, one nine nine nine, one one जा one, one six carry one three, तर आलं इथे three hundred and sixty one. तर यापैकी कोणता पर्याय? तो option number four is correct answer. Next बघूया क्वेश्चन नंबर फाईव्ह. इथे आपल्याला फ्रॅक्शन दिलेले आहे five upon seven, six upon six, seven upon five, eight upon four आणि याच रिलेशननुसार पुढचा फ्रॅक्शन आपल्याला शोधायचा आहे. जर आपण हे फ्रॅक्शन व्यवस्थित बघितले तर असं लक्षात येईल की न्यूमरेटरला बघा फाईव्ह नंतर सिक्स आहे, सिक्स नंतर सेवन आहे, सेवन नंतर एट आहे. आता एट नंतर काय येईल? न्यूमरेटर एक एकने वाढत गेलेला आहे. ठीक आहे, five plus one six, six plus one seven, seven plus one eight आणि याच क्रमाने काय होईल? एट प्लस वन नाईन होईल, म्हणजे न्यूमरेटर आपल्याला मिळाला नाईन. आता डिनॉमिनेटर बघा, सॉरी इथे सिक्स आहे. डिनॉमिनेटर बघा, सेवन नंतर सिक्स आहे, सिक्स नंतर फाईव्ह, फाईव्ह नंतर फोर, फोर नंतर काय राहील? डिनॉमिनेटर जो आहे तो वनने कमी होत गेलेला आहे. ठीक आहे, वन मायनस होत गेला. मग फोरमधून जर आपण वन मायनस केलं तर आपल्याला मिळेल थ्री, तर आपला आन्सर आला नाईन अपॉन थ्री. आता इथे आहे का नाईन अपॉन थ्री? हां, नाईन अपॉन थ्री ते आहे आणि थ्रीसुद्धा आहे. नाईन बाय थ्रीला आपण जर डिवाईड केलं नाईन अपॉन थ्रीला तर थ्री वन जा थ्री, थ्री जा होते, म्हणजे आन्सर येते इथे थ्री. ठीक आहे, तर आपला जो ऑप्शन आहे नाईन अपॉन थ्री, आपण हे ऑप्शन नंबर थ्री करेक्ट होईल. पण तुम्ही जर हे थ्री घेतलं तर हे सुद्धा करेक्ट राहू शकते. बघूया नेक्स्ट series काय दिली आहे आपल्याला, eight, twenty seven, sixty four आणि वन हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह. आता या सिरीजमध्ये नेक्स्ट नंबर आपल्याला इथे शोधायची आहे. तर या सिरीजमध्ये काय रिलेशन आहे बघा, जर तुमचे क्यूब चांगले लर्न असतील तर तुमच्या लक्षात येईल इथे की टूचा क्यूब एट आहे, थ्रीचा क्यूब ट्वेंटी सेवन आहे, फोरचा क्यूब सिक्स्टी फोर आहे, फाईव्हचा क्यूब वन ट्वेंटी फाईव्ह आहे. ठीक आहे. आता त्यानुसार आपल्याला पुढचे नंबर शोधायचे आहे. जगावा एट कसे आले? Two multiply two multiply two. एका नंबरला तीन वेळा मल्टिप्लाय करणं म्हणजे त्याचा क्यूब, याचा आन्सर आला एट. ठीक आहे. त्यानंतर three multiply three multiply three केलं, थ्री थ्री जा नाईन, नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन, तर थ्रीचा क्यूब झाला ट्वेंटी सेवन. त्यानंतर four multiply four multiply four केलं, फोर फोर जा सिक्स्टीन, सिक्स्टीन फोर जा सिक्स्टी फोर, तर फोरचा क्यूब आला सिक्स्टी फोर. त्यानंतर five multiply five multiply five केलं तर तुम्हाला मिळाले इथे वन ट्वेंटी फाईव्ह, म्हणजे फाईव्हचा क्यूब वन ट्वेंटी फाईव्ह. आधी टूचा क्यूब, मग थ्रीचा, मग फोरचा, मग फाईव्हचा. आता याच सिक्वेन्सनं पुढील नंबर काय राहील? तर ती राहील सिक्सचा क्यूब, म्हणजे six multiply six multiply six. आता सिक्स सिक्स जर थर्टी सिक्स होते, थर्टी सिक्सला सिक्सने मल्टिप्लाय करा साईडला, thirty six multiply six, six six जा thirty six carry three, six three जा एटीन आणि थ्री ट्वेंटी वन, म्हणजे ॲन्सर आला इथे टू हंड्रेड अँड सिक्स्टीन. तर यामध्ये कोणता ऑप्शन आहे? सिक्सचा cube two hundred sixteen, option four is correct answer. Next बघूया question number nine. Eight four seventeen ten thirty five twenty two seventy one. यामध्ये जर तुम्ही बघितलं की एटवरून फोर आले, फोर नंतर सेवन्टीन, सेवन्टीन नंतर टेन, म्हणजे काय होते की नंबर वा छोटी होते, मग मोठी होते, मग छोटी होते, मग मोठी होते, मग छोटी होते, मग मोठी होते. इथे काय करायचं आपल्याला की रिलेशन पहिल्या आणि तिसरी नंबरमध्ये शोधायचं. ते कसं? तर बघा, एट नंतर इथे सेवन्टीन आलेलं आहे, सेवन्टीन नंतर थर्टी फाईव्ह आलेलं आहे, थर्टी फाय नंतर सेवन्टी वन. एक एक नंबर सोडला तर या नंबर्स इन्क्रीज होत गेल्या, मोठ्या होत गेल्या. मधला नंबर पहा, इथे फोर आहे, फोर नंतर टेन आले, टेन नंतर ट्वेंटी टू आले, ट्वेंटी टू नंतर किती येईल ते आपल्याला शोधायचं आहे. ठीक आहे. आता इथे जे नंबर मिळेल ती या वरच्या रिलेशननुसार मिळेल. फोर नंतर टेन आले म्हणजे किती ॲड केलं इथे? सिक्स ॲड केले, four plus six ten, ten नंतर ट्वेंटी टू आले म्हणजे किती ॲड झाले? ट्वेल्व ॲड झाले. ठीक आहे, म्हणजे सिक्सचे डबल ॲड झाले. आता ट्वेल्वच्या नंतर याची डबल इकडे ॲड होईल, ट्वेल्वची डबल किती होते? ट्वेंटी फोर. ठीक आहे, म्हणजे प्लस ट्वेंटी फोर करावं लागेल. ट्वेंटी टूमध्ये ट्वेंटी फोर ॲड करा, four plus two six, two plus two four, म्हणजे ॲन्सर राहील इथे फोर्टी सिक्स. तर यामध्ये आहे का फोर्टी सिक्स? तर option number two is correct answer.
नेक्स्ट बघा question number ten, eleven eighteen twenty five thirty two question mark. इथे नंबर जर बघितले तर या नंबर्स या इन्क्रीज होत आहे, मोठ्या होत आहे. मोठ्या कसे होतात? प्लस करून होतात. आता एलेवनमध्ये जर तुम्ही सेवन ॲड केले तर एटीन आले, एटीनमध्ये सेवन ॲड केले तर ट्वेंटी फाय आले, ट्वेंटी फायमध्ये सेवन ॲड केले तर थर्टी टू आले, थर्टी टूमध्ये पण सेवन ॲड करू, थर्टी टू प्लस सेवन किती होतात? थर्टी नाईन. आणि option number three is correct answer.